नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर आता महानगरपालिकेच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. याआधीच सर्वोच्च न्यायालयाने एकतीस डिसेंबरपर्यंत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करावी अशा प्रकारचे आदेश स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भात दिले आहेत. त्यामुळे महानगरपालिकेची निवडणूक नेमकी होणार कधी, होणार की नाही या संदर्भात जे मोठ्या प्रमाणामध्ये अनिश्चिततेचं वातावरण निर्माण झालं होतं ते वातावरण आता धूसर झालं आहे आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांचा मार्ग आता मोकळा झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. राज्यामध्ये काही ठिकाणी पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे. या संदर्भात एक याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणीसाठी आली होती. याच याचिकेच्या निर्णयावर राज्यातील तमाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा ही अवलंबून होती. मात्र काल न्यायालयाने जो निकाल दिला आहे त्यानंतर निवडणुकांचा मार्ग आता मोकळा झाला आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी आता गुडघ्याला बाशिंग बांधायला हरकत नाही. महानगरपालिकाच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी एकत्रित लढण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, ठाणे महापालिका आणि नाशिक महानगरपालिकेव्यतिरिक्त इतरही काही महानगरपालिकांमध्ये हे दोनही पक्ष एकत्रितरित्या निवडणुकीला सामोरं जातील हे आता जवळपास स्पष्ट झालं आहे. किंबहुना कार्यकर्त्यांना या संदर्भात स्थानिक पातळीवर चर्चा करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. ठाणे शहराचा विचार केला तर ज्यावेळेस दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदे यांनी बंड केलं त्यानंतर ठाणे शहरातील बहुसंख्य नगरसेवक हे एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये गेले. त्यामुळे सध्या ठाणे शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची ताकद काहीशी कमी वाटते. मात्र असं जरी असलं, नेते जरी सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे नसले तरीही मतदार मात्र आजही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मतदान करत असल्याचं गेल्या दोन निवडणुकांमध्ये स्पष्ट झालं आहे. राजन विचारे यांना घसघशीत मतं पडली होती. त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार भले निवडून आले नसतील तरी त्यांना चांगल्या प्रकारची मतं मिळाली होती. याचा अर्थ असा आहे की मतदार हा आजही या पक्षाकडे आहे आणि आता त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद मिळालेली आहे. त्यामुळे हे दोन पक्ष एकत्रित येऊन ठाणे शहरामध्ये काही चमत्कार घडवू शकतात का, असा प्रश्न विचारला जाऊ लागला आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी ठाणे शहरामध्ये संघटना प्रचंड मोठ्या प्रमाणात बळकट केली आहे. ठाणे शहरामध्ये एकनाथ शिंदे हे आजही पायाला भिंगरी लागल्यासारखे फिरत असतात. कार्यकर्त्यांच्या अगदी छोट्या छोट्या कार्यक्रमांना देखील उपस्थित राहत असतात. त्यामुळे पक्षबांधणीमध्ये एकनाथ शिंदे यांचा पक्ष हा निश्चितपणे अतिशय ताकदवान दिसत आहे. आता आगामी निवडणुकांमध्ये नेमकं काय होतं आहे हे पाहणं देखील गरजेचं असणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे हे दोन पक्ष एकत्र आल्याने मोठ्या प्रमाणामध्ये सध्या कुतूहल निर्माण झालं आहे. हे दोन भाऊ जेव्हा एक दुसऱ्यापासून दुरावले, अगदी त्या दिवशीपासून हे दोनही पक्ष एकत्र यावेत यासाठी अनेकांनी देव पाण्यात ठेवले होते. मात्र ज्यावेळेस दोन हजार बावीस साली शिवसेनेमध्ये बंड झालं, एकनाथ शिंदे बाजूला झाले आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीबरोबर जाऊन स्वतः मुख्यमंत्री झाले. त्यानंतर एकनाथ शिंदे हे नाव महाराष्ट्रभरामध्ये गाजायला लागलं. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रामध्ये प्रचंड लोकप्रिय झाले. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन्हींनी मिळून लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका देखील गाजवल्या. मात्र आता परिस्थिती काहीशी बदललेली आहे. पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. हे दोनही पक्ष जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकीमध्ये एकमेकांसमोर उभे ठाकल्याचं चित्र बघायला मिळालं. आरोप प्रत्यारोप झाले, मोठ्या प्रमाणामध्ये एकमेकांवर चिखलफेक देखील झाली. मात्र आता ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे दोनही पक्ष एकत्रितपणे निवडणूक लढणार का, युती होणार का, असा प्रश्न आता विचारला जाऊ लागला आहे. शिंदे यांची ताकद ठाणे शहरामध्ये अनडाऊटेडली प्रचंड मोठी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ता त्यांनी जोडला आहे. भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग देखील ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे हे दोनही पक्ष एकत्रितरित्या लढल्यास निश्चितपणे ठाणे शहरामध्ये या दोनही पक्षांना घवघवीत यश मिळेल हे जवळपास स्पष्ट आहे. मात्र भारतीय जनता पार्टीला स्वतःची रेष मोठी करायची आहे आणि जोपर्यंत वेगळी निवडणूक लढवत नाही तोपर्यंत आपली रेष मोठी होणार नाही हे भारतीय जनता पार्टीला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये शिवसेनेसोबत जाऊन भारतीय जनता पार्टी निवडणूक लढवणार आणि लहान भावाच्याच भूमिकेत राहणार की डेअरिंग करून भारतीय जनता पार्टी वेगळी निवडणूक लढवणार, युती करणार नाही आणि त्यानंतर स्वतःची ताकद ठाणे शहरामध्ये वाढवणार, याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. तूर्तास तरी हे दोनही पक्ष एकत्र लढणार का, युती होणार का, की दोनही पक्ष वेगवेगळे लढणार, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास केंद्र ठाणे यांच्या वतीने दत्त जयंतीनिमित्त सध्या या ठिकाणी अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवार अठ्ठावीस नोव्हेंबर ते शुक्रवार पाच न डिसेंबर या कालावधीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदाचं हे सदोतीसावं वर्ष आहे. अखंड नामजप आणि यज्ञ सप्ताहानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने दररोज गुरुचरित्र वाचन, त्याचप्रमाणे भूपाळी आरती, नित्यस्वाहाकार, विशेष याग, सामुदायिक पाठ, सामुदायिक औदुंबर प्रदक्षिणा, आरती, नैवेद्य, नित्य सेवा, गीतेचा पंधरावा अध्याय अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कालावधीमध्ये मंदिर चोवीस तास खुलं राहत आहे. आज या ठिकाणी नित्य स्वाहाकार, गणेश याग, मनोबोध याग आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी मोठ्या संख्येने स्वामी भक्त एकत्रित आल्याचं चित्र सध्या बघायला मिळतं आहे.
श्री स्वामी समर्थ. आमचा हा दत्तजयंतीच्या व सप्ताह जो आहे या सप्ताहाचं आमचं सदोतीस सदोतीसावं वर्ष आहे आजचं. आणि हा दत्तजयंती सप्ताह अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. दिनांक चार डिसेंबर या दिवशी या रोजी गुरुवारी आपण दत्तजयंती साजरी करतो. दुपारी बारा एकोणचाळीस वाजता आपण दत्तजन्म करणार आहोत. आज आमचा गणेश याग आणि मनोबोध याग आहे. रो या यापुढे आमचे रोज एक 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 याग होतील. तसं रुद्रयाग आहे, चंडीयाग आहे, स्वामी याग आहे, रविवारी आमचा स्वामी याग आहे. अशा प्रकारचे विविध याग इथे होतात. आणि शेवटी पाच तारखेला म्हणजे पाच डिसेंबर या रोजी आमची ह्या यागाची समाप्ती होईल आणि तिथे त्यावेळी महाप्रसाद दिला जाईल भक्तजनांना. त्यामुळे मी सगळ्यांना भक्तगणांना, स्वामी सेवकांना अशी विनंती करतो, त्यांनी आमच्या सप्ताहामध्ये सहभागी व्हा आणि स्वामीचरणी आपली सेवा रुजू करा. श्री स्वामी समर्थ.
सुमारे दोन वर्षांपूर्वी ठाणे शहरातील उपवन इंडस्ट्रियल इस्टेट परिसरामध्ये मनोकामना हनुमान मंदिराची स्थापना झाली. गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी भाविक येऊन हनुमानाचं दर्शन घेत असतात आणि या परिसरामध्ये या मंदिराची महती चांगलीच वाढली. या मंदिरामध्ये भाविकांची वाढलेली संख्या लक्षात घेऊन त्याचप्रमाणे अनेक भाविकांनी या ठिकाणी शिवलिंगाची देखील स्थापना व्हावी या मागणीनंतर आता मनोकामना हनुमंत मंदिर परिसरामध्ये शिवलिंगाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा काल संपन्न झाला. काल सकाळी सात वाजल्यापासून या ठिकाणी अत्यंत विधिवत पद्धतीने शिवलिंगाची स्थापना करण्यासाठी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. काल सकाळपासूनच भाविकांनी या ठिकाणी मंदिरात देवाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणामध्ये रांगा लावल्याचं चित्र देखील बघायला मिळालं.
संध्याकाळी या ठिकाणी तीर्थप्रसाद आणि महाप्रसाद या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने भाविकांनी याचा लाभ देखील घेतला, अशी माहिती श्री तरनजीत सिंग आणि इतर पदाधिकाऱ्यांनी दिली.
ये हमारा मंदिर दो साल हो गया है बन के इनको, और यहाँ पर लोगों की सब मनोकामना पूरी हो रही है और इसी वजह से हमने अब शिवलिंग स्थापित कर रहे हैं। तो उसकी आज पूजा है, उस पूजा के लिए हम सब जमा हुए हैं।
उपवनमध्ये इथं आमचं मनोकामना हनुमान मंदिर दोन वर्ष झालं अ, कार्यक्रम चालू आहे. सर्व भक्त येतात इथे आणि सर्वांची मनोकामना पूर्ण होते. आणि इथं आज हनुमानच्या मंदिराजवळ शिवलिंगाचं स्थापना करत आहे आणि सर्वांनी येऊन इथं दर्शन घ्यावे.
आज आपण इथे अ, स- शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा आहे या इच्छापूर्ती हनुमंत मंदिरामध्ये. काल रात्रीपासून सगळं मांडणीचा सगळा घाट घातला होता आपण. सर्व पूजा आज सकाळपासून अगदी सात वाजल्यापासून पूजा सुरू झाली. आता कुठे जाऊन हवनाची तयारी चालू आहे आणि ही पूजा आता संपन्न होत आहे.
हनुमंताच्या मंदिरामध्ये शिवलिंग प्राणप्रतिष्ठा व नंदी देवतेची प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे, संपन्न झालेली आहे. तरी देखील आलेल्या सर्व भाविकांचं स्वागत करून आपण या तीर्थप्रसादाचा लाभ घेण्याची सर्वांनी कृपा करायची.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच त्यासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.